नक्कीच या देशाचं मला वाटतं मी या ठिकाणी बाबासाहेबांना कोट करेन की बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः सांगितलं होतं या देशामध्ये लोकशाही जास्त काळ टिकणार नाही आणि मग या देशामध्ये काँग्रेसचं सरकार असो किंवा बीजेपीचं सरकार असो या देशातला आदिवासी असेल अनुसूचित जातीची लोक असतील इतर जातीची लोक असतील त्यांना या देशातल्या व्यवस्थेला फक्त यांची मतं हवीत यांच्या जमिनी हव्यात आणि त्यांचा मोबदलाही साधा बेसिक ह्युमन राईट्सही ते आम्हाला द्यायला तयार नाही आज मानव अधिकार सांगतोय आमचं बेसिक ह्युमन राईट सांगतोय की आज ज्यांच्या तुम्ही जमिनी घेत आहे त्याच्या बदल्यात तुम्ही त्यांना घरं द्या आज इथे सिडकोच्या अनेक स्कीम्स राबवल्या जातात महाडाच्या अनेक स्कीम्स राबवल्या जातात या घरांवर सगळ्यात पहिला अधिकार कुणाचा असायला ज्यांचे ग्रस्तामध्ये घरं गेलीत जमिनी गेल्यात त्यांचा आज अधिकार पहिला असायला हवा या तुमच्या नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये नोकऱ्यांमध्ये सगळ्यात पहिला अधिकार कुणाचा असायला हवा या लोकांचा आज पहिला दावा असायला हवा पण आज तीस बत्तीस वर्ष झाली जवळपास दोन पिढ्या आज या सरकारच्या असल्या धोरणांमुळे आज अक्षरशः मेन स्ट्रीम पासून या देशाच्या आय एस आय पी एस डॉक्टर इंजिनियर अशा मेन स्ट्रीम मध्ये येण्यापासून ही लोक आजपर्यंत तिथून वंचित राहिलेले आहेत मागे राहिलेले आहेत आणि म्हणून हे संपूर्ण अपयश या देशाच्या काँग्रेसचं असो बीजेपीचा असो ज्यांनी ज्यांनी सरकार या सगळ्यात त्यांचं आहे आणि म्हणून आज हे आंदोलन इथपर्यंत आले जवळपास आता हे तिसरे ही जेवढी मुलं दिसत आहेत ही सगळी यंगस्टर्स आहेत यंग मुलं आहेत म्हणजे जवळपास या तिसऱ्या पिढीतल्या पोरांनी आता हे आंदोलन केलंय की दोन पिढ्या आधी आमची आजी आजोबांपासून आमच्या जमिनी हिसकावून घेतल्या आहेत आणि हिसकावून घेऊन आमच्या त्या जमिनीच्या बदली जमीन दिली नाही घर देत नाही आणि चौदा हजार रुपये प्रति एकरच्या हिशोबाने तुम्ही लोकांच्या पोट खराबाच्या ऐंशी रुपये एकर सांगा आज ऐंशी रुपये एकरने तुम्ही जमीन घ्यायला जाल तुम्हाला जमीन तरी मिळतील का म्हणजे लोकांच्या जमिनी तुम्ही ऐंशी ऐंशी रुपये चौदा हजार रुपये ऐंशी रुपये प्रति एकर प्रमाणे तुम्ही घेताय आणि त्यांना साधं न्याय तुम्ही देत नाही आहात आणि म्हणून आज या बांधवांनी माझ्या आदिवासी बांधवांनी आज जी भूमिका घेतली आहे ती भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा परिवारातला एक वंश होण्याच्या नात्याने मी या माझ्या आदिवासी बांधवांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायला इथे आलेलो आहे तर याच्यात जे प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे याच्यात परिस्थिती खूप भयान आहे इथलं आदिवासी हे त्या साहेबांना इथला आदिवासी हातबल झालेले आहेत आणि आज ही परिस्थिती वेळ पाणी बंद करण्याची आली या देशात वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाण्याला आग लावून पाण्याची क्रांती केली आणि त्यांच्याच पोत्याला या ठिकाणी आदिवाशांना मराठ्यांना धनगरांना न्याय देण्यासाठी इथे यावं लागलं नवी मुंबईचं पाणी बंद करायला ही देखील खूप मोठी शर्मेची बाब आहे कारण या देशात असं घडत असेल तर नक्की काय आणि म्हणून राजरत्न आंबेडकर साहेब यासाठी इथं आलेले आहेत अन्यायाच्या विरोधात लढण्याचं काम हे नेहमीच राजरत्न साहेबांनी या भारत देशात केलेलं आहे आणि आज इथली भूमिका इथं साहेबांना मुद्दाहून पाचार यासाठीच केलं की एक आंबेडकर इथं आले म्हणजे याची नोंद महाराष्ट्र सरकार केंद्र सरकार घेईल अशीच राजाराम दादांची ना माझी तर चर्चा झाली म्हणून साहेबांना या ठिकाणी पाचारण केलेलं आहे खरं तर इथले आदिवासी पोरं नव्हेच तर इथला मराठा पोरगा सुद्धा या ठिकाणी आज पाण्यात जीव द्यायची त्याची तयारी आहे पाण्यात जीव द्यायला निघालाय त्याला पुढचा काहीच नाही त्यांना पुढे काहीच नाही अशी परिस्थिती आहे एकजुटीच्या प्रकल्प रस्त्याच्या एकजुटीचा नवी मुंबईचा नवी मुंबई हे पोलीस भाऊ ताकतीने आल्यात ना यांनी ती ताकद फक्त आता डीसीएम सीएम कडे लावावी की आक्रमक लोक थांबणारी नाही आम्ही निर्णय गोळ्या घालू का गोळ्या घातल्या तरी ही लोक जाणार नाहीत अशी परिस्थिती इथं झालेली आहे या लोकांना न्याय नाही साहेब न्याय पाहिजे आणि न्यायासाठी भांडणारी वनवण वन फिरतात आज आपण पहिला आठ दिवस प्राणांतिक उपोषण या ठिकाणी करत एकही अधिकारी आला नाही ज्या वेळेस आता आम्ही येतो त्यांना समजलं त्यावेळेस आता एक वलगन चिवण्याची सुरू झाली आपल्याकडे पाऊस आला ना तर तिकडे मले असतील ना का ती वलगन सुरू झालेली आहे पण वलगनीला पाक पण आम्ही मजबूत आणलेला आहे कृती समितीला साधत घेतलं सर याची ऐकतील हे वारकरी मालकरी लोक आहेत ना थोडासा दम दिले ऐकतील पण या मालकऱ्यांच्या मालीमध्ये मनी असतात एकशे आठ किती आणि मजबूत असते त्यांची गाठ त्यामुळे ते पण आता झाले ताट आता ऐकणार नाही आणि म्हणून मला या ठिकाणी सांगायचं आहे की हे आंदोलन दिबा पाटलांचं आंदोलन आहे हे आंदोलन नारायण डांगू पाटलांचं आंदोलन आहे हे आंदोलन इथल्या प्रकल्पग्रस्तांचं आहे हे आंदोलन बिरसा मुंडेचं आहे आणि हे आंदोलन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं छत्रपती शिवाजी महाराजांचं आंदोलन आहे त्यामुळे या आंदोलनाला तुम्हाला कोणालाही नाही तर एवढ्याला पोलिसांनी उपटी घातली असते घातल्या असते की नाही सांगा आपली लोक एवढी आक्रमक झाले पोलिसांनी सोडलं असतं का आठ टाकलं आठ टाकल्या असतात नवीन कायदा केला आंदोलन केलं के तर तीन महिने नाही ब्रिटिशांचा कायदा नाही त्यासाठी झालो हो आपण <laughs> <भुल्ण> म्हणून <बासा laughs> माझं म्हणणं आहे की आम्ही आंदोलनातून हटणार नाही माघारी घेणार नाही आणि या आंदोलनासाठी प्राणपणाला लागला तरी आम्ही कोणी इथून हलणार नाही कारण माझ्या आदिवासी पोरं बघा त्यावरती पाऊस पडला तरी त्या छतावर आहेत बघा दाखवते मी पडतील सरला मरायची परवा नाही तो वेळा त्याची पर्वा नाही पण त्याच्या नातवाला नाही दिल्याशिवाय तो इथून हलणार नाही असा आदिवासी बांधव मध्ये गेले पस्तीस वर्ष या मोरबा धरण प्रकल्पग्रस्त धरणवासियांचा व्यथा हा शासन ऐकत नाही हे शासन धंदाडक्यांच शासन आहे गौरगरिबांचं नाही शेतकऱ्यांचं नाही प्रकल्पग्रस्त नागरिकांचं नाही आम्ही अनेक वर्ष त्या शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभे आहोत आणि ज्यावेळेस उपोषण सुरुवात केली त्यावेळेस मी प्रथम या ठिकाणी उपोषणाला भेट द्यायला आलो मी त्यांच्याकडनं सर्व आढावा घेऊन आमचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्याकडे हे प्रकरण दिलेलं आहे त्याचबरोबर सचिन आयर यांच्याकडे दिलेलं आहे आणि आत्ता मी हे तुमचं प्रकरणाचं गांभीर्य खऱ्या अर्थानं आज अनेक वर्षानंतर आपण जी भूमिका घेतली ही भूमिका आत्ता आपण घेतलेली भूमिका कदापि माघार घेणार नाही या भूमिकेनं आजचा शेतकरी आज या ठिकाणी उतरलेला आहे विधानभवनामध्ये जाऊन आदरणीय आदित्य ठाकरे किंवा उद्धव ठाकरे साहेबांना भेटून तुमची व्यथा की नक्कीच मांडीन मी मीडियाला विनंती करतो आहे की आपण एवढा हा आक्रोश प्रकल्पग्रस्तांचा पंधरा गावं आहेत या ठिकाणी मग आदिवासी लोक आहे ठाकूर समाज आहे गोरगरीब आहे शेतकरी वर्ग आहे त्यांच्या नाममात्र किमतीने तुम्ही जमिनी घेतल्यात आणि आज त्यांना देशोधडीला लावण्याचं काम हे शासन करत आहे जोपर्यंत प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना प्रकल्पग्रस्तांना मी आव्हान करतो आहे की आपण कदापि इथून हटता कामा नाही शासन हे आपलं आहे की इतरांचं आहे हे आता बघण्याची खऱ्या हे आता वेळ आलेली आहे आणि म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा मी एक प्रतिनिधी ना या नादाने या मतदारसंघाचा मी आमदारी होतो आता मी जिल्हा प्रमुख आहे आपल्याला मी आवाहन करतो की जोपर्यंत आपण ह्या उपोषणाचं आपण शस्त्र हातात घेतले तोपर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आपल्या खंबीरपणे पाठीशी उभी राहील आणि जे जे लोक या ठिकाणी या शेतकऱ्यांना प्रकल्प कसा न्याय देण्यासाठी येतील त्यांचाही मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करीन कारण खऱ्या अर्थानं जनतेला जर न्याय द्यायचा असेल शेतकऱ्यांना न्याय द्यायचा असेल तर आपल्याला शेतकऱ्यांच्या विषयी आवाज उठवणारा नेता हवा आहे आणि आज आमच्यासारखी लोक आम्हीसुद्धा शेतकऱ्यांच्याच आम्ही मुलं आहोत त्यामुळे तुमच्यावर अन्याय होत असेल तर नक्कीच तो आमच्यावर अन्याय आहे असं समजून आम्ही खंबीरपणे तुमच्या पाठीशी राहू आज राज अम्बेट कर। अम्बेट कर आले या ठिकाणी राजरत्न आंबेडकर आंबेडकर साहेब या ठिकाणी आलेले आहेत मला ह्या गोष्टीचा अभिमान आहे की ह्या देशाची संविधान वंदनीय बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली त्या संविधानमध्ये गोरगरीब शेतकरी वर्ग यांना सगळ्यांना जगण्याचा अधिकार दिला हे सरकार गोर या गोरगरिबांना जगू देत नाही त्यामुळे आज खऱ्या अर्थानं आपल्याला प्रत्येकाला जनतेच्या दरबारामध्ये उभा राहून जो शेतकऱ्यांच्या बाजूने असेल त्याच्याच पाठीमागे खंबीरपणे उभा राहण्याचं काम आपण सर्वांनी करूया मी आपल्याला या ठिकाणी अभिवाचन देतो की ज्या ज्या ठिकाणी आपण मला बोलवाल त्या त्या ठिकाणी आप मी आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहील हे आपल्याला अभिवाचन देतो धन्यवाद